लोकांचे मुंडके मुरगळून पैसा कमवला त्यांनी ध्यानात घ्या, पैसा कमवत असताना नीतीने कमवा, नीतीने खा. देव देतो पण लोकांच्या माना मुरगळून जास्त दिवस टिकत नाही. गरीबाचा तळतळाट घेऊ नका. मी तर कायम कीर्तनात सांगत असतो, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा. किती असावा? आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, पण त्या पैशामागं कोणत्याच गरीबाचा तळतळाट अजिबात नसावा. तळतळाट घेऊन तुम्ही सुखी राहू शकत नाही, हे शेवटचा सिद्धांत आहे. पैसा कुणाकडे नव्हता? ह्या भारतामध्ये असा कोणी श्रीमंत आहे का की ज्याचे 10-15 घर सोन्याचे? माझ्या वाचनामध्ये गेला एकच डॉन आहे, सगळ्यात पैसेवाला, एक नंबरचा डाकू. त्याचं नाव सांगतो ऐका आता. आपल्या भारतात होऊन गेला एक नंबरचा डॉन, एक नंबरचा डाकू, त्याचं नाव होतं रावण. किती श्रीमंत होता माहिती? 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू. आता ही झाली मानसिक श्रीमंती. आता व्यावहारिक श्रीमंती ऐका. 5 लाख चिरबंदी, 5 लाख विटबंदी, 1 कोटी काशाची, 1 कोटी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. तुकोबराने शिक्कामोर्तब केलाय आणि ज्यावेळेस ज्ञानोबराने तुकोबाराय शिक्कामोर्तब करतात ना, परत कोणी डोकं लावायचं नाही. तुकोबराने सांगितलं एवढी संपत्ती होती पण सांगा ते कवडी. महाराज दिवा लावाय माणूस राहिला नाही घरामध्ये, दिवा लावायला सगळीची सगळी मेली. कुणी मारले? देवाने मारले, स्वतः देव आलते. त्याच्यामुळं देव देतो पण इमानदारीने खा. विठ्ठल.